तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो की जे मोठमोठाले यूट्यूबर असतात ते आपल्याला म्हणजे जे यूट्यूबबद्दल माहिती सांगतात, यूट्यूबबद्दल टिप्स ट्रिक्स हे सांगत असतात, तर ते आपल्याला कसं फसवतात, काय सांगतात नेमकं की जे ते जे सांगतात म्हणजे आपल्याला असं भ्रमित करतात की डायरेक्ट आपण यूट्यूबवरती म्हणजे जे खरं आहे ते खरं सांगत नाही मित्रांनो. तर ते सांगण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये करत आहे. तर सर्वात अगोदर काय सांगतात की यूट्यूबवरती तुम्ही जर व्हिडिओ डिलीट केले तर तुमचं चॅनल डिलीट होऊ शकतं. तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला सांगाल की यूट्यूबनं जर ऑप्शन दिलं ऑप्शन दिलेलं आहे यूट्यूब व्हिडिओ डिलीट करायचं तर आपण कितीही व्हिडिओ डिलीट करू शकतो. हां, एवढंच आहे की थोड्याफार यूज कमी होतील, पण तुमच्या व्हिडिओ डिलीट केल्याने तुमच्या चॅनलवर कोणताही इफेक्ट पडत नाही. हां, जर तुम्हाला स्ट्राईक वगैरे आली असेल तर मग थोडं फरक पडू शकतो. आणि जर तुमच्या व्हिडिओवरती कोणतीही काही कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक वगैरे काही जर नसली तर तुम्ही एक नाही दहा नाही असे शंभर व्हिडिओ जरी असले तुमच्या चॅनलवर तरी तुम्ही ते डिलीट करू शकता. ही एक अफवा फैलवलेली आहे त्यांनी. आणि दुसरी गोष्ट काय, व्हिडिओ शेअर नका करू, नाहीतर तुम्हाला इनव्हॅलिड क्लिक बेट येऊ शकतं. मित्रांनो व्हिडिओ शेअर केल्याने इनव्हॅलिड क्लिक बेट कधीच येत नाही. इनव्हॅलिड इनव्हॅलिड क्लिक बेट केव्हा येते की जेव्हा आपण आपल्याच मोबाईलवरून जास्त वेळेस एक किंवा दहा वे दहा पंधरा वेळेस सारखं सारखं तोच व्हिडिओ बार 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 रिप्लाय करतो, त्याच्या बाद आपल्याला इनव्हॅलिड क्लिक बेट क्लिक बेट हे ऑप्शन येत असतं. त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर केल्यानं काही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. ही नुसती अफवा पसरलेली आहे. आणि दुसरी एक अफवा अशी आहे मित्रांनो की तुम्ही काय करा, ही ट्रिक वापरा मित्रांनो. ही ट्रिक वापरल्यानंतर तुमचे एवढे यूज येतील, ही ट्रिक तुम्ही वापरा, ही ट्रिक वापरायच्या नंतर तुमचे एवढे यूज येतील. तसं काहीही नाही मित्रांनो, कोणतीही ट्रिक नाही आणि कोणतेही काही नाही. जर तुमचा व्हिडिओ चांगला असेल, तुमच्या व्हिडिओमध्ये जर क्वालिटी असेल, व्हिडिओमध्ये जर ऑडियन ऑडियन्स रिटेन्शन जर जास्त असेल, म्हणजेच दहा मिनटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी पाच मिनटाच्या वर जर लोक बघत असतील तर तुमचा व्हिडिओ शंभर टक्के व्हायरल होतो. तर मित्रांनो ट्रिक वगैरे काही नसते, जी आपली खरी मेहनत असते त्या खरी मेहनतीनेच आपण वरी जात असतो. ट्रिक वगैरे काही नसते. जर तुम्ही ॲटोमॅटिक स्वतः इम्प्रूव्ह करत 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 वरती गेली तर तुम्ही ट्रिक ट्रिक नावाची गोष्ट काय असते मित्रांनो, ट्रिक म्हणजे चुकीच्या मार्गाने पुढे जाणे. चुकीच्या मार्गाने पुढे जाऊन कोण सक्सेस झाले मग सांगा बरं तुम्ही. चुकीच्या मार्गाने जाऊन कोणीही सक्सेस झालं नाही. त्याच्यामुळे जे सरळ मार्ग आहे त्या सरळ मार्गाने प्रयत्न करत राहायचे, एक दिवस असा येईल की शंभर टक्के आपल्याला सक्सेस मिळेल. तर मित्रांनो माझं या व्हिडिओमधून फक्त एवढंच सांगणं होतं की कोणतीही ट्रिक वगैरे काही नसते, फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि व्हिडिओ क्वाल क्वालिटीबाज बनवा. व्हिडिओ जर क्वालिटीबाज असेल तर तुमचा व्हिडिओ पाहिला जाईल आणि व्हिडिओचा ऑडिओ ऑडियन्स रिटेन्शन जर चांगला असलं, जर लोकाला तुमचा व्हिडिओ आवडत असला, समजा दहा मिनिटाचा व्हिडिओ असला तर पाच मिनटं जरी पाहिला त्यानं तरी तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो मित्रांनो. एवढंच आहे की त्याच्यामध्ये टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन हे जरा व्यवस्थित भरलं तर आणखीन थोडा फरक पडतो मित्रांनो. बाकी ट्रिक वगैरे काही नसते, हे लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. हे आपलं नवीन मराठीमधून चॅनल ओपन केलेलं आहे मित्रांनो.